SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. र. भा. माडखोलकर महाविद्यालयात हिमोग्लोबिन रक्तगट तपासणी. चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयातील जागर जाणीवांचा व प्राणीशास्त्र विभागाच्या वतीने महाविद्यालयातील सर्व विद्यार्थिनींची हिमोग्लोबिन व रक्तगट तपासणी करण्यात आली. अध्यक्षस्थानी प्राचार्य SD Goral होते. प्रास्ताविक जागर जाणीवांच्या प्रमुख प्राध्यापक RA Kamalakar Suryavanshi यांनी करून विभागाच्या वतीने राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांचा आढावा घेऊन विद्यार्थिनींनी आपल्या आरोग्याबाबत दक्ष राहण्याचे आवाहन केले. यावेळी प्राचार्य गोरल म्हणाले की, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर आपल्या आरोग्याकडे अधिक लक्ष द्यायला हवे. सदृढ शरीरातच सदृढ मन असते. त्यामुळे विद्यार्थिनींनी आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष न करता वेळोवेळी वेगवेगळ्या तपासण्या करून घेणे गरजेचे आहे, असे सांगितले. यावेळी बोलताना KN Nikam यांनी आपले हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी सकस आहार घेणे गरजेचे असल्याचे सांगितले. प्राध्यापक राहुल पाटील यांनी शरीरातील रक्ताचे महत्त्व, रक्ताचे घटक याबाबतची माहिती सांगितली. सूत्रसंचालन प्राध्यापक मयुरी कांडर यांनी केले, तर आभार प्राध्यापक SB Divekar यांनी मानले. यावेळी PL Bhadwankar, SD Goral, प्राध्यापक SV Kulkarni, SN Patil, Nandkumar Chandekar, Arun Kamble, Shivraj Hasure यांच्यासह विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.